नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. भारतीय रेल्वेमध्ये जे आहे मित्रांनो Group D आणि R P F कॉन्स्टेबल आणि सब इन्स्पेक्टरची जे आहे मित्रांनो भरती निघत आहे आणि या भरतीसाठी मित्रांनो शैक्षणिक पात्रता फक्त दहावी पास लागते आणि महाराष्ट्रातील मुलं आणि मुली या भरतीमध्ये फॉर्म भरू शकतात. तर ग्रुप डीची भरती कधी निघणार आहे, त्याचबरोबर आर पी एफ कॉन्स्टेबलची भरती कधी निघणार आहे याबद्दलच तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आर पी एफ कॉन्स्टेबल भरतीचं मित्रांनो याआधी शॉर्ट नोटिफिकेशन आले आहे दोन हजार दोनशे पन्नास जागांसाठी. तर तुम्हाला मित्रांनो डिमोटिवेट व्हायचं नाही, तर यामध्ये जे आहे मित्रांनो जागा वाढणार आहे आर पी एफ कॉन्स्टेबलमध्ये, त्यामुळेच मित्रांनो ही भरती एवढी लेट होत आहे. ठीक आहे, तर तुम्ही जे आहे मित्रांनो डिमोटिवेट होऊ नका. तर यामध्ये जे आहे मित्रांनो जागा वाढणार आहे आर पी एफ कॉन्स्टेबलमध्ये, त्यामुळेच मित्रांनो लवकर या भरतीचे फॉर्म भरणे चालू होत नाही आहे. कारण की याआधी रेल्वेची भरती निघाली होती, त्यामध्ये जे आहे मित्रांनो बऱ्याच विद्यार्थ्यांनी जे आहे मित्रांनो मोर्चे काढले, त्यामुळे जे आहे मित्रांनो जे आहे त्यामध्ये जे आहे जागा वाढवण्यात येत आहे. तर त्याचबरोबर आर पी एफ कॉन्स्टेबलमध्ये सुद्धा या कारणानेच मित्रांनो भरती निघत नाही. तर आर पी एफ कॉन्स्टेबल भरतीमध्ये जे आहे मित्रांनो जागा वाढणार आहे. तर आर पी एफ कॉन्स्टेबल भरतीचं जे आहे मित्रांनो शॉर्ट नोटिफिकेशन आलं आहे दोन हजार दोनशे पन्नास जागांसाठी. तर पहा जेव्हा सुद्धा शॉर्ट नोटिफिकेशन येत असते तर मित्रांनो भरती हे कन्फर्म निघत असते. ठीक आहे, तर पहा आर पी एफ कॉन्स्टेबल भरती जी आहे मित्रांनो यासाठी शैक्षणिक पात्रता दहावी पास लागते. त्याचबरोबर सब इन्स्पेक्टरमध्ये तुम्हाला ग्रॅज्युएशनवर फॉर्म भरता येणार आहे. ग्रुप डीमध्ये ग्रुप डीमध्ये तुम्हाला दहावी बारावीवर फॉर्म भरता येणार आहे. ठीक आहे, तर ग्रुप डीची भरती कधी निघणार आहे, त्याचबरोबर आर पी एफ कॉन्स्टेबल भरती कधी निघणार आहे हेच तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला आताच लाईक करा. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझी नोकरी कॉर्नर यूट्यूब चॅनलवर मी गोपाल अनखळे तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो व्हिडिओचा थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आपला व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर होणार आहे. व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रत्येक भरतीचे अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल आणि जास्त करून दहावी आणि बारावी पास भरतीच्या रिलेटेड जास्त व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करत असतो. तर पहा मित्रांनो रेल्वेमध्ये सर्वच पदांची ज्या मित्रांनो भरती होत आहे. तर आता आताच मित्रांनो एक loco pilot assistant R R B L P loco pilot असिस्टंटची सुद्धा मित्रांनो भरती निघाली आहे पाच हजार सहाशे शहाण्णव जागांसाठी. त्याचबरोबर ज्या मित्रांनो आर आर बी टेक्निशियनची सुद्धा मित्रांनो भरती आलेली आहे. ठीक आहे, तर रेल्वेच्या ज्या मित्रांनो ह्या दोन हजार चोवीसमध्ये सर्वच जागा भरल्या जात आहे. तर आर पी एफ सुद्धा मित्रांनो हा रेल्वेमध्ये ज्या मित्रांनो येते. ठीक आहे, रेल्वे अंतर्गतच मित्रांनो हे आर पी एफ कॉन्स्टेबल येते. तर पहा R P F railway police भरती ज्या मित्रांनो लवकरच निघणार आहे. तर आतापासून तयारी चालू ठेवा, आतापासून अभ्यास चालू ठेवा. ठीक आहे, कारण की अभ्यास मित्रांनो कधीच वाया जात नाही, एक लक्षात ठेवा. आतापासून जर तुम्ही अभ्यास केला असाल तर जास्त तुमची तयारी होणार आहे आणि जास्त तुमची तयारी झाल्यास मित्रांनो सिलेक्शन सुद्धा तुमचंच यामध्ये होणार आहे. ठीक आहे, तर पहा रेल्वेच्या ज्या मित्रांनो सर्व जागांसाठी ही भरती निघत आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचे कमेंट होती की sir R P F constable भरती कधी निघणार आहे. तर पहा R P F railway police भरती ज्या मित्रांनो हे मार्च ते एप्रिल महिन्यामध्ये ज्या मित्रांनो निघणार आहे. मार्च महिन्यामध्ये किंवा एप्रिल महिन्यामध्ये आर पी एफ कॉन्स्टेबल भरती तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर आतापासून तयारी चालू ठेवा. ठीक आहे, या भरतीचा शॉर्ट नोटिफिकेशन आला आहे मित्रांनो already R P F constable sub इन्स्पेक्टरच्या. तर सब इन्स्पेक्टरच्या दोन हजार दोनशे पन्नास जागा होत्या, त्याचबरोबर आर पी एफच्या दोन हजार जागा होत्या. ठीक आहे, तर पहा शॉर्ट नोटिफिकेशन आला आर पी एफ कॉन्स्टेबल भरतीचं. तर ही जी भरती आहे मित्रांनो मार्च ते एप्रिल महिन्यामध्ये तुमचे फॉर्म भरणे चालू होणार आहे. तर आतापासून तयारी चालू ठेवा. त्याचबरोबर ही भरती निघण्याचं सर्वात मोठं कारण आहे मित्रांनो दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुका. तर निवडणुका होण्याच्या अगोदरच मित्रांनो ही भरती निघणार आहे. ठीक आहे, त्याचबरोबर ग्रुप डीची जी भरती आहे, ग्रुप डीची भरती मित्रांनो ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये निघणार आहे आणि R P F constable March ते एप्रिल महिना दोन हजार चोवीसमध्ये निघणार आहे. ठीक आहे, मार्च दोन हजार चोवीसमध्ये किंवा एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये आर पी एफ कॉन्स्टेबल भरती निघणार आहे. ठीक आहे, तर आतापासून तयारी चालू ठेवा, त्याचबरोबर प्रॅक्टिससुद्धा चालू ठेवा. तर आर पी एफ कॉन्स्टेबल भरतीसाठी शिक्षण दहावी पास लागते आणि महाराष्ट्रातील मुलं मुली फॉर्म भरू शकतात. त्याचबरोबर या भरतीमध्ये जर आपण वयोमर्यादाचा जर विचार केला तर अठरा ते पंचवीस वर्ष वयोमर्यादा लागते आणि एस सी एस टी कॅटेगरीचे मुलं अठरा ते तीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. ओ बी सी कॅटेगरीचे मुलं यामध्ये अठरा ते अठ्ठावीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात. ओपन कॅटेगरीचे मुलं अठरा ते पंचवीसपर्यंत फॉर्म भरू शकतात. आणि यावर्षी मित्रांनो जागा वाढू शकते, एक लक्षात ठेवा. आणि यावर्षी जे मित्रांनो वयोमर्यादामध्ये तीन वर्षाची सूट भेटू शकते, कारण की रेल्वेमध्ये तीन वर्ष सूट देण्यात येत आहे. R R B loco pilot म्हणा किंवा आर आर बी टेक्निशियन म्हणा यामध्ये, तर आर पी एफमध्ये सुद्धा मित्रांनो जास्त चान्सेस आहे की यावर्षी तीन वर्ष सूट भेटू शकते. ठीक आहे, त्याचबरोबर फीचा जर विचार केला तर general O B C W S कॅटेगरीसाठी पाचशे रुपये फी लागणार आहे, एस सी एस टी कॅटेगरीसाठी दोनशे पन्नास रुपये फी लागणार आहे. ठीक आहे, तर लवकरच फॉर्म भरणे चालू होणार आहे. अजून आर पी एफ कॉन्स्टेबल भरतीचे फॉर्म भरणे चालू झाले नाही आहे. तर आर पी एफ कॉन्स्टेबल भरतीमध्ये जे सिलेक्शन प्रोसेस आहे, सर्वात आधी तुमची लेखी परीक्षा होणार आहे, दुसरं तुमचं ग्राउंड, तिसरं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, चौथं मेडिकल अशी संपूर्ण सिलेक्शन प्रोसेस आहे. तर सर्वात आधी तुमचं एकशे वीस मार्काचा पेपर होणार आहे, ज्यामध्ये जी केचे पन्नास प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, रिझनिंगचे पस्तीस प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे, त्याचबरोबर गणिताचे पस्तीस प्रश्न परीक्षेला विचारले जाणार आहे. निगेटिव्ह मार्किंग असणार आहे तीनास एक एवढी. ठीक आहे, दीड घंट्याचा तुम्हाला टायमिंग भेटणार आहे. तर सर्वात आधी लेखी परीक्षा होणार आहे तुमची, त्यानंतर दुसरं मित्रांनो तुमचं यामध्ये ग्राउंड असणार आहे. तर पुरुष उमेदवारांसाठी या भरतीमध्ये आर पी एफ कॉन्स्टेबल भरतीमध्ये उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर लागते, महिला उमेदवारांसाठी उंची एकशे सत्तावन्न सेंटीमीटर लागते, छाती ऐंशी सेंटीमीटर, फुगून पाच सेंटीमीटर भरली पाहिजे. तुम्ही जर एस सी एस टी कॅटेगरीचे असाल तर पुरुष उमेदवारांसाठी उंची एकशे साठ सेंटीमीटर लागते, महिला उमेदवारांसाठी उंची एकशे बावन्न सेंटीमीटर लागते, छाती शहात्तर सेंटीमीटर, फुगून पाच सेंटीमीटर भरली पाहिजे. त्याचबरोबर तुमचं जर आर पी एफ कॉन्स्टेबलमध्ये सिलेक्शन झालं तर पगार तुम्हाला तीस हजार प्लस भेटणार आहे. ठीक आहे, तर आर पी एफ कॉन्स्टेबल भरतीमध्ये आपण ग्राउंडचा जर विचार केला तर तीन इव्हेंट आहे यामध्ये, सोळाशे मीटर रनिंग, आठशे मीटर, त्याचबरोबर लाँग जम्प, हाय जम्प आहे. तर पुरुष उमेदवारांसाठी सोळाशे मीटर रनिंग आणि सोळाशे मीटर रनिंगसाठी तुम्हाला पाच मिनिट पंचेचाळीस सेकंडपर्यंत टायमिंग भेटणार आहे आणि त्याचबरोबर लाँग जम्प, हाय जम्पसुद्धा असणार आहे. एवढं पुरुष उमेदवारांचं ग्राउंड आहे. त्याचबरोबर महिला उमेदवारांचं जे ग्राउंड आहे तर महिला उमेदवारांसाठी जे आहे मित्रांनो यामध्ये आठशे मीटर रनिंग आणि आठशे मीटर रनिंगसाठी तीन मिनिट पंचेचाळीस सेकंडपर्यंत टायमिंग भेटणार आहे. त्याचबरोबर लाँग जम्पसुद्धा आणि हाय जम्पसुद्धा आहे महिला उमेदवारांसाठी. ठीक आहे, तर एवढं ग्राउंड आहे. आणि सब इन्स्पेक्टरसाठी जे ग्राउंड आहे सोळाशे मीटर रनिंग आहे, लाँग जम्प, हाय जम्प आहे. पुरुष उमेदवारांसाठी सोळाशे मीटर रनिंगसाठी साडेसहा मिनिटाचा टायमिंग भेटणार आहे सब इन्स्पेक्टरमध्ये. आणि महिला उमेदवारांसाठी आठशे मीटर रनिंग असणार आहे, लाँग जम्प असणार आहे, हाय जम्प असणार आहे. तर महिला उमेदवारांसाठी आठशे मीटर रनिंगसाठी चार मिनिटाचा टायमिंग भेटणार आहे. तर अशी संपूर्ण सिलेक्शन प्रोसेस आहे R P F constable sub inspector या भरतीची. सर्वात आधी लेखी परीक्षा, दुसरं मित्रांनो तुमचं ग्राउंड, तिसरं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, चौथं मेडिकल अशी संपूर्ण सिलेक्शन प्रोसेस आहे. तर पहा R P F कॉन्स्टेबलची जे आहे मित्रांनो सर्वात आधी दोन हजार दोनशे पन्नास जागांसाठी भरती निघणार आहे. त्यानंतर त्यामध्ये जे आहे मित्रांनो जागा वाढणार आहे. ठीक आहे, दोन हजार अठरापासून मित्रांनो आर पी एफ कॉन्स्टेबल भरती अजून आली नाही आहे. ठीक आहे, तर दोन हजार अठरामध्ये मित्रांनो ऑगस्ट महिन्यामध्ये आर पी एफ कॉन्स्टेबल भरती आली होती नऊ हजार जागांसाठी आणि तेव्हापासून मित्रांनो ही भरती आली नाही आणि यावर्षी जे मित्रांनो शंभर टक्के ही भरती होणार आहे R P F railway police भरतीची. ठीक आहे, कारण की भरती निघण्याचं सर्वात मोठं कारण आहे मित्रांनो दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुका आणि केंद्र सरकारने याआधीसुद्धा स्टेटमेंट दिलं होतं की आम्ही दहा लाख मुलांना रोजगार देणार आहे, दहा लाख मुलांना सरकारी नोकरी देणार आहे. त्यामुळेच मित्रांनो इतर विभागामध्ये भरती निघत आहे. ठीक आहे, तुम्ही बघितलं असेल एस एस सी जी डीमध्ये सुद्धा भरती निघत आहे. त्याचबरोबर जे आहे मित्रांनो आणखीन दुसऱ्या फोर्सेसमध्ये भरती निघत आहे. अशा आणखीन विभागामध्ये जे आहे मित्रांनो बऱ्याच पोस्ट ऑफिस झालं तर जास्त जागांसाठी मित्रांनो यामुळेच भरती निघत आहे. ठीक आहे, तर पहा मित्रांनो आतापासून तयारी चालू ठेवा, आतापासून ग्राउंड चालू ठेवा. लवकरच R P F railway police भरती निघणार आहे, तर आतापासून अभ्यास करा, आठ आठ घंटे दहा दहा घंटे अभ्यास करा. त्याचबरोबर तुम्ही सेल्फ स्टडी करा मित्रांनो. घरी जर अभ्यास करत असाल तर लायब्ररीमध्ये करा आणि सोशल मीडियापासून जेवढं होते तेवढं दूर राहा. एक वेळ तर मित्रांनो तुम्ही मोबाईलमध्ये घुसले तर त्यामध्येच मित्रांनो चार पाच घंटे कसे जाते हे माहीत होत नाही, तर आतापासून टाईमपास करू नका. ठीक आहे, आतापासून जर अभ्यास केला तर तुम्ही मित्रांनो किती समोर जाणार आहे आणि तुम्ही जर मित्रांनो एक दोन दिवसाची जर गॅप दिली तर तुमच्यासारखेच हजारो मुले मित्रांनो रोजचे अभ्यास करत ते आठ आठ घंटे दहा दहा घंटे ते तुमच्या किती पुढे जाणार आहे लक्षात ठेवा. ठीक आहे, तर पहा जोपर्यंत मित्रांनो आपण नोकरीवर लागत नाही तोपर्यंत आपल्याला कोणीच विचारत नाही. आपण जर कुठंच गेलो मित्रांनो तिथंच जो कोणी नोकरीवर असला त्यालाच मित्रांनो मान सन्मान दिला जाते, त्यालाच विचारपूस केली जाते. कोणत्या लग्नामध्ये जरी गेलो आपण त्यालाच मित्रांनो जो सक्सेस असला त्यालाच मित्रांनो विचारते, त्यालाच मान सन्मान दिला जाते. तर पहा जोपर्यंत आपण नोकरीवर लागत नाही तोपर्यंत मित्रांनो कोणीच विचारत नाही आपल्याला. तर त्यासाठी मित्रांनो तयारी चालू ठेवा, त्यासाठी प्रयत्न चालू ठेवा. आपली जी कॉम्पिटिशन आहे मित्रांनो हे एका जागेसाठी असली पाहिजे. ठीक आहे, जागा किती काही कमी असो किती काही जास्त असो तर आपली तयारी आपण चालू ठेवली पाहिजे. ठीक आहे, तर आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आर पी एफ कॉन्स्टेबल भरतीबद्दल वेळोवेळी अपडेट मी तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देत राहणार आहे. तर ही होती संपूर्ण महत्त्वाची माहिती. तर आजच्यासाठी इथंच थांबतो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय भारत.